मंडळी, कोरोना काळामध्ये जेव्हा सगळी लोक घरात होती तेव्हा Amazon Prime Video, Netflix, Disney Hotstar यांसारख्या ओ टी टी प्लॅटफॉर्म्सने भारतामध्ये प्रचंड लोकप्रियता मिळवली. त्या ओ टी टी प्लॅटफॉर्मवरचा कंटेंट पाहून मेंदूला अक्षरशः झिणझिण्या यायच्या. एका बाजूला नेटफ्लिक्स, अमेझॉन प्राईम, हॉटस्टार हे एकापेक्षा एक सरस कंटेंट प्रेक्षकांच्या भेटीला आणत असताना दुसऱ्या बाजूला अडल्ट कंटेंटची इंडस्ट्री सिक्रेटली त्यांचे हातपाय पसरत होती. अगदी त्यांनी सुद्धा त्यांचे ओ टी टी प्लॅटफॉर्म्स लोकांच्या हाती स्मार्टफोन आणि सोशल मीडियाद्वारे सुपूर्द केलेले होते. त्यात सर्वात आघाडीचं नाव होतं सिरियल क्वीन एकता कपूर यांच्या अल्ट बालाजीचं. अपर्णापासून गंदी बात पर्यंत एकसो एक अडल्ट कंटेंट अल्ट बालाजीवरती प्रदर्शित होत होता आणि लोक त्याचा आनंदही लुटत होती. दरम्यान त्या इंडस्ट्रीची स्पेस मोठी आहे. त्या अल्ट बालाजीने लोकांच्या भावभावनांची तहान भागणार नाही म्हणून आणि अल्ट बालाजीला तोड म्हणून उल्लू नावाची एक खत्री ओटीटी प्लॅटफॉर्म समोर आला. सोशल मीडियावरती अर्धवट क्लिप्स दाखवून त्याच्या निर्मात्यांनी उल्लूचं प्रमोशन केलं आणि पुढे झोपण्याआधी मेंदूतलं डोपामाइन रिलीज होण्यासाठी लोक उल्लू ॲपचा भरभरून आनंद लुटू लागली. उल्लू अल्ट बालाजीपेक्षा पुढची स्टेप होती. कविता भाभी, पलंग तोड, चरम सुख, जलेबी बाई, लेडी फिंगर, हॉटस्पॉट, मदहोश डायरीज अशा कित्येक बोल्ड वेब सिरीज आणि शॉर्ट फिल्म्स उल्लूवरती रिलीज झालेल्या होत्या. विशेष म्हणजे ही सगळी O T T apps Google Play Store आणि आयओएस वरती उपलब्ध होती. कोणत्याही केवायसी पॉलिसीचं किंवा वय पडताळणी नियमांचं पालन करत नसताना सुद्धा. दरम्यान ओटीटी वरती सेन्सर बोर्डाचं लक्ष नसल्यानं फ्री हँड मिळाल्यासारखा निर्मात्यांनी पोत्यानं कंटेंट आणला आणि आता तर त्यांनी हद्दच केली आहे. गेल्या एकोणतीस एप्रिलला उल्लूवरती house arrest हा शो भेटीला आणला. त्याची एक क्लिप सोशल मीडियावरती व्हायरल होतीये, ज्यामध्ये अभिनेता एजाज खान हा या शोचं होस्टिंग करताना दिसतो आणि तो त्या स्पर्धकांना कॅमेरासमोर कपडे काढून आक्षेपार्ह पोस्ट देण्यासाठी दबाव टाकतो, अगदी महिला स्पर्धकांना सुद्धा, ज्यामुळे आता हा शो प्रचंड ट्रोल होतोय. शोवरती बंदी घालण्याची मागणी होतीये. त्यात आता आंबोली पोलीस स्टेशनमध्ये house arrest आणि एजाज खान यांच्या विरोधात गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. तसंच उल्लू ॲपच्या मेकर्सवरती सुद्धा कारवाई होणार आहे. नेमकं प्रकरण काय आहे अगदी सविस्तर आणि थोडक्यात जाणून घेऊयात आपल्या आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari आहे. सुरुवातीला उल्लूवरचा house arrest हा शो नेमका हाय तरी काय, तर अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस पासून उल्लू ॲपवरती house arrest नावाचा एक रियालिटी शो सुरू झाला. हाऊस अरेस्टची संकल्पना big boss सारखीच आहे. यातही एका घरामध्ये काही स्पर्धकांना एंट्री दिली जाते. काही दिवस या सगळ्या स्पर्धकांना नजरकैदेत ठेवलं जातं. अभिनेता एजाज खान हा या शोचं होस्टिंग करतो. त्याच्या करवी शोच्या सगळ्या स्पर्धकांना काही टास्क दिले जातात जे त्यांना करावेच लागतात. यात काही अश्लील टास्क सुद्धा दिले जातात. या व्यतिरिक्त अनेक दृश्यांमध्ये पुरुष आणि महिला स्पर्धक तोकडे कपडे किंवा अर्धनग्न अवस्थेमध्ये दिसत आहेत. सध्या या शो मधील स्पर्धकांमध्ये पाच महिला आहेत. ओटीटी प्लेच्या एका रिपोर्टनुसार उल्लू ॲपवरती बोल्ड भूमिकांसाठी ओळखल्या जाणाऱ्या सारिका साळुंखे सारख्या अभिनेत्री यामध्ये सहभागी झालेल्या आहेत.
हा शो नॉन फिक्शन प्रकारात मोडतो, ज्यामध्ये ड्रामा आणि बिना फिल्टर केलेले बोल्ड कंटेंटचा समावेश आहे, ज्यामुळे हा शो आता वादात सापडलेला आहे. आता या वादाचं नेमकं कारण काय आहे, तर यामध्ये शोचा होस्ट एजाज खान स्पर्धकांना सेक्स पोझिशन बद्दल विचारतो आणि ज्या स्पर्धकांना याची माहिती नाही त्यांना इतर स्पर्धकांकडून पोझिशन्स जाणून घ्यायला सांगतो. याशिवाय आणखी एका व्हिडिओमध्ये पुरुष आणि महिला स्पर्धक वेगवेगळ्या योगा पोझिशन्समध्ये एकमेकांना किस करताना दिसतात. तर दुसऱ्या एका टास्क दरम्यान मुलींना त्यांचे कपडे काढण्यास सांगितल्याचा आरोपही होत आहे. दरम्यान हे सगळे व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सोशल मीडियावरती लोकांनी या शोला इंडियाज गॉट लेटेंट पेक्षा सुद्धा हास्यास्पद ठरवलेलं आहे आणि या शो विरोधात सुद्धा कठोर कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली गेली आहे. त्याचं झालं असं की एकोणतीस एप्रिलला house arrest या शोची एक क्लिप सोशल मीडियावरती जोरदार व्हायरल झालेली होती, ज्यामध्ये एजाज खान हा महिला स्पर्धकांवरती कॅमेरासमोर आक्षेपार्ह पोज देण्यासाठी दबाव टाकत होता आणि महिला स्पर्धक त्यांचे कपडे काढताना दिसत होत्या. हे काम करताना त्यातल्या काही स्पर्धकांना अस्वस्थ सुद्धा वाटत होतं, परंतु त्यांच्या नाराजीकडे दुर्लक्ष करण्यात आलं. खरं तर एजाज खान house arrest चा होस्ट आहे, जे पाहून वापरकर्त्यांसह अनेक राजकीय व्यक्तींनी सुद्धा आता या शोवरती टीका करायला सुरुवात केलेली आहे आणि या शोवरती बंदी घालण्याची मागणी सुद्धा केलेली आहे. हा शो उल्लू ॲपवरती स्ट्रीम केला जात होता, पण जेव्हा शोच्या आशयावरील वाद वाढला तेव्हा मात्र प्लॅटफॉर्मने त्यांचे सगळे भाग काढून टाकले. बोल्ड आणि आक्षेपार्ह दृश्यांमुळे ओटीटी प्लॅटफॉर्म्सने सुद्धा ते त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरून सुद्धा हटवलेलं आहे. सुरुवातीला उल्लू ॲपवरील कंटेंट विरोधात भाजपच्या विधान परिषदेच्या नेता चित्रा वाघ आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपाली चाकणकर यांनी आक्षेप नोंदवत कडाडून विरोध केलेला होता. राज्यातील दोन्ही महिला नेत्यांनी उल्लू या ॲपवरती बंदी घालण्याची मागणी केलेली होती. अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली अश्लीलतेला मोकळं रान देणं थांबवा, एजाज खानच्या house arrest शोवरती बंदी घाला अशी मागणी भाजपच्या विधान परिषदेच्या आमदार चित्रा वाघ यांनी केलेली आहे. उल्लू ॲपने house arrest या रियालिटी शोचा वादग्रस्त व्हिडिओ आता त्यांच्या प्लॅटफॉर्मवरती वरून काढून टाकलेला आहे. आता house arrest नंतर या उल्लूची नेमकी भानगड तरी काय सांगते, तर उल्लू ॲप हे एक असं ॲप आहे ज्यावरती शेकडो bold web series, short films, अश्लील चित्रपट अवेलेबल आहेत. ते डाउनलोड करण्यासाठी कुठल्याही प्रकारे वयाचं बंधन नाहीये. ॲपवरती लहान मुलांबरोबरच ग्राहकांसाठी अश्लील कंटेंट पुरवला जातो. महत्वाचं म्हणजे वय पडताळणीचं बंधन नसल्यामुळे उल्लू ॲप विरुद्ध अनेक तक्रारी आलेल्या आहेत. हे ॲप वापरण्यासाठी केवायसी म्हणजेच नो your customer आवश्यक नाहीये. उल्लू ॲपचे सध्या वीस लाखांहून जास्त ग्राहक आहेत. या सगळ्या ग्राहकांसाठी हे Ullu app Google Play Store आणि I O S वरती दोन्ही सुद्धा या प्लॅटफॉर्मवरती अवेलेबल आहे.
या ॲपमधून आक्षेपार्ह फोटो आणि व्हिडिओ सुद्धा पोस्ट केले जातात, ज्यामध्ये लहान मुलांचे फोटो आणि व्हिडिओंचा सुद्धा समावेश आहे. आणि म्हणूनच या ॲपमधून बाललैंगिकतेला प्रोत्साहन दिलं जातं आणि शाळकरी मुलांना याद्वारे लक्ष्य केलं जातं, असाही आरोप आता होत असतो. उल्लू ॲपच्या स्थापनेपासूनच त्याच्या कंटेंटवरती टीका होत आलेली आहे. दोन हजार वीस मध्ये ज्यावेळेस कोविड नाईन्टीन महामारी दरम्यान या ॲपने प्रचंड लोकप्रियता मिळवली, कारण लॉकडाऊनमुळे लोक घरातच मनोरंजनाच्या पर्यायांचा शोध घेत होते. कविता भाभी ही वेब सिरीज त्याचवेळी ब्रॉडकास्ट ऑडियन्स रिसर्च काउन्सिल म्हणजे बी ए आर सी च्या रेटिंगनुसार आशियातील टॉप फाईव्ह वेब सिरीजमध्ये सामील झालेली होती. मात्र याच कंटेंटमुळे ॲपवरती अश्लीलता पसरवत असल्याचा आरोप झालेला. पण उल्लू ॲपच्या संचालकांनी आणि समर्थकांनी असा दावा केलेला आहे की त्यांचे कंटेंट हे प्रौढ प्रेक्षकांसाठी आहेत आणि ते कोणत्याही कायद्याचे उल्लंघन करत नाहीयेत. त्यांच्या मते ॲपवरील सर्व कंटेंट हे एटीन प्लस म्हणजे अठरा वर्षांवरच्या प्रेक्षकांसाठी आहे आणि त्यावरती स्पष्टपणे वयाची मर्यादा नमूद केली जाते. कंटेंट तयार करताना सर्व कायदेशीर बाबींचं पालन केलं जातं. प्रेक्षकांना त्यांच्या आवडीप्रमाणे कंटेंट निवडण्याचा अधिकार आहे आणि उल्लू ॲप फक्त त्यांच्या मागणीनुसार कंटेंट पुरवतं. मात्र या युक्तिवादाला विरोधकांनी फारसं महत्त्व दिलेलं नाहीये आणि ॲपवरील कंटेंटला सामाजिकदृष्ट्या हानिकारक ठरवलेलं आहे. सध्या उल्लू ॲपवरती कोणतीही पूर्ण बंदी नाहीये, परंतु एनसीडब्ल्यूच्या समन्स नंतर आणि राजकीय दबावामुळे सरकारवरती कारवाईचा दबाव वाढलेला आहे. यापूर्वी दोन हजार चोवीस मध्ये एनसीपीसीआरच्या तक्रारीनंतर ॲपला काही कंटेंट काढून टाकावे लागलेले होते. जर एनसीडब्ल्यूच्या चौकशीमध्ये उल्लू ॲप दोषी आढळलं तर भारतीय दंड संहितेच्या अंतर्गत कारवाई होऊ शकते, ज्यामध्ये अश्लील कंटेंट प्रसारित केल्याबद्दल दंड किंवा तुरुंगवासाची तरतूद आहे. आता हे झालं एका बाजूचं, पण दुसऱ्या बाजूला उल्लू या ॲपचे चाहते दिवसागणिक वाढतच चाललेत. याचं उत्तम उदाहरण द्यायचं झालं तर दोन हजार वीस मध्ये उल्लूचं सबस्क्रिप्शन वार्षिक एकशे अठ्ठ्याण्णव रुपये होतं, तर ते आता चारशे एकोणसाठ किंवा त्यापेक्षाही जास्त गेलेलं आहे. तर उल्लूचे वीस लाखांहून अधिक ग्राहक आहेत. पण लवकरच आता या उल्लू ॲपचा बाजार उठेल असं तरी दिसतंय. जसं इंडियाज गॉट लेटेंट मध्ये बोललेल्या त्या एका वाक्यामुळे समय रैना आणि रणवीर अलाहाबादीचा उठला तसा. असो, तुम्हाला काय वाटतंय? तरुणाईला त्यांच्या ध्येयापासून भटकवणाऱ्या आणि सामाजिक घटकांवरती परिणाम करणाऱ्या तसेच अश्लीलता किंवा लैंगिकतेला प्रमोट करणाऱ्या उल्लू किंवा तत्सम ॲप्सवरती कारवाई व्हायला हवी की नको? आणि जर झालीच तर काय? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.